नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी पती करण्यात येणाऱ्या अशून्यशयन व्रताचे धार्मिक महत्त्व, त्याची पूजाविधी आणि कथा जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू झोपतात आणि या अशून्यशयन व्रताद्वारे शयन उत्सव साजरा केला जातो. असे म्हटले जाते की जो कोणी हे व्रत पाळतो त्याच्या वैवाहिक जीवनात कधीही अंतर येत नाही. याशिवाय कुटुंबात सुख, शांती आणि सौहार्द नांदते. अशून्यशयन व्रत हा सलग 5 महिन्यांच्या कृष्ण पक्षाच्या दुसऱ्या दिवशी पाळला जाणारा विशेष व्रत आहे. हे व्रत प्रामुख्याने श्रावण कृष्ण द्वितीया, भाद्रपद कृष्ण द्वितीया, अश्विन कृष्ण द्वितीया, कार्तिक कृष्ण द्वितीया आणि मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया या तिथीला पाळले जाते. हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघांनीही पाळावे, कारण याच्या फायद्यांसोबत महिलांना जीवनात अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांच्या पतीलाही दीर्घायुष्य लाभते. तर पुरुषांनी जर हे व्रत पाळले तर त्यांनाही या व्रताचा परिणाम म्हणून कोणत्याही प्रकारच्या दुःखांचा सामना करावा लागत नाही. आता आपण पाहूया भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित असलेले व्रत. हिंदू धर्मात या व्रताला विशेष महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी प्रामुख्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय अनेक लोक धनप्राप्तीसाठी किंवा कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या सोडवण्यासाठी हे व्रत करतात. अशून्यशयन व्रताची उपासना पद्धत आणि महत्त्व याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया अशून्यशयन व्रताचे धार्मिक महत्त्व. धार्मिक ग्रंथांपैकी विष्णू धर्मोत्तर पृष्ठ क्रमांक 71, मत्स्य पुराण पृष्ठ क्रमांक 2 ते 20, पद्मपुराण पृष्ठ क्रमांक 24, विष्णू पुराण पृष्ठ क्रमांक 1 ते 19 इतरांमध्ये आपल्याला अशून्यशयन व्रताचे पौराणिक उल्लेख आणि महत्त्व आढळेल. अशून्यशयन याचे अर्थ स्त्रिया आणि पुरुष आपले वैवाहिक जीवन मधुर करण्यासाठी हे व्रत पाळतात, जेणेकरून त्यांना अंथरुणावर एकटे झोपावे लागू नये. ज्याप्रमाणे विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिका, वटपौर्णिमा किंवा इतर उपवास करतात, त्याचप्रमाणे पुरुष देखील आपल्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करतात. कारण असे मानले जाते की स्त्रीला जितकी पुरुषाची गरज असते, त्याचप्रमाणे पुरुषाला देखील जीवनात स्त्रीची तितकीच गरज असते.
यासोबतच हेमाद्री आणि निर्णय सिंधूमध्येही या व्रताचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. त्यांच्या मते अशून्यशयन द्वितीयेचे हे व्रत केवळ पती-पत्नीमधील संबंध सुधारत नाही, तर हे व्रत त्यांचे वैवाहिक जीवनही मजबूत करते. आता आपण पाहूया अशून्य शयन व्रत मंत्र. लक्ष्म्यानशून्य वरदा यथा ते शयन सदा, शय्या मम्याप शून्यास्तु तथास्त्र मधुसूदन. अर्थात हे व्रत ज्याप्रमाणे आपली शेषशय्या कधीच देवी लक्ष्मीशिवाय नसते, त्याचप्रमाणे माझी शय्या देखील कधीही माझ्या पत्नीशिवाय रिकामी असू नये. म्हणजेच मी तिच्यापासून कधीही विभक्त होऊ नये. आता आपण पाहूया अशून्य शयन व्रत कथा. एकेकाळी रुक्मांगद नावाचा राजा लोकांच्या रक्षणासाठी जंगलात फिरत असताना महर्षी वामदेवजींच्या आश्रमात पोहोचला आणि महर्षींच्या चरणी नतमस्तक झाला. वामदेवजींनी राजाचा यथोचित सन्मान केला आणि त्याचे हित विचारले. तेव्हा रुक्मांगद राजा म्हणाले, प्रभो, खूप दिवसांपासून माझ्या मनात एक शंका आहे. कोणत्या चांगल्या कर्मामुळे मला त्रिभुवन सुंदर पत्नी मिळाली, जी मला नेहमी तिच्या डोळ्यात कामदेवापेक्षा सुंदर दिसते. सर्वात सुंदर देवी संध्यावली जेथे पाऊल ठेवते तेथे पृथ्वी लपलेला खजिना प्रकट करते. ती नेहमी शरद ऋतूमधील चांदण्यांच्या प्रकाशासारखी सुंदर असते. विप्रवरा, आग नसतानाही ती षडरस भोजन जेवण बनवू शकते आणि तिने लहान स्वयंपाकघरातही स्वयंपाक केला तर करोडो लोक त्यात जेवू शकतात. ती एकनिष्ठ परोपकारी आहे आणि प्राणीमात्रांना आनंद देते. त्याच्या पोटातून जन्माला आलेला मुलगा माझ्या आज्ञेचे पालन करण्यास सदैव तत्पर असतो. द्विजश्रेष्ठ, असे वाटते की या पृथ्वीतलावर मी असा एकमेव आहे ज्याचा पुत्र वडिलांचा भक्त असून गुणांच्या संग्रहात वडिलांना मागे टाकतो. मी या सुखांचा उपभोग कसा घेत राहू आणि माझी पत्नी आणि कुटुंब माझ्यापासून विभक्त होणार नाही? तेव्हा वामदेव ऋषी म्हणाले, विष्णू आणि लक्ष्मीचे ध्यान करताना श्रावण महिन्यापासून हे व्रत भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या दुसऱ्या दिवशी करावे. अनेक जन्मांसाठी आपल्या पत्नीची साथ मिळेल. तसेच सर्व सुखसुविधा पुरेशा प्रमाणात मिळतील.
या व्रताने वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येत नाही. हे व्रत प्रामुख्याने लक्ष्मी आणि श्रीहरी म्हणजेच भगवान विष्णू यांना समर्पित आहे, ज्यासाठी या दिवशी विधीनुसार त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्राकाळ आहे आणि या काळात अशून्य शयन व्रताच्या माध्यमातून शयन उत्सव साजरा केला जातो. या व्रताबद्दल अशी समजूत आहे की जो कोणी हा व्रत खऱ्या भावनेने पाळतो त्याच्या वैवाहिक जीवनात कधीही अंतर येत नाही. याशिवाय त्यांचे कुटुंब सुख, शांती आणि सौंदर्याने भरलेले राहते. त्यामुळे हे व्रत गृहस्थाने पाळणे आवश्यक असल्याचे सांगण्यात आले आहे. या व्रतामध्ये देवाची पूजा कशी करावी हे जाणून घेऊ. अशून्यशयन व्रतविधी. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र धारण करावे आणि शक्य असल्यास दिवसभर मौन पाळावे. यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्यासमोर जाऊन व्रत संकल्प घ्या आणि व्रत सुरू करा. दिवसभर काहीही खाऊ नका. मात्र तसे करणे शक्य नसेल तर फळेच खावीत. यानंतर संध्याकाळी पुन्हा स्नान करून विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांना मुख्यत्वे लाडू आणि केळी अर्पण करा. यानंतर त्यांना उदबत्ती ओवाळून आणि या मंत्राचा जप करा. ओम विष्णुदेवाय नमः, ओम महालक्ष्म्यै नमः. मंत्र जपानंतर सहकुटुंब पूजा करा आणि नंतर विष्णू आणि लक्ष्मीला शयन करवावे. यानंतर तांब्यात दूध, पाणी आणि तांदूळ एकत्र करून चंद्राला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तृतीया तिथीला ब्राह्मणाला अन्नदान करून त्याचा आशीर्वाद घ्या. त्यांना गोड फळ आणि दक्षिणा द्यावी. असे उपवास केल्याने तुमच्या जोडीदाराला येणाऱ्या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.